नमस्कार मंडळी, भटकंतीच्या नवीन प्रवासामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जात आहोत पालघर जिल्ह्यातील wada तालुक्यात असलेल्या tilse या गावातील श्री नंदकेश्वर महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. पण आज आपण त्याआधी अजून एका मंदिराला भेट देणार आहोत. ते मंदिर म्हणजेच wada शहरातील खंडेश्वरी नाक्यावर असलेल्या श्री खंडेश्वर महादेवाचे मंदिर. अगदी रस्त्याच्या कडेलाच या मंदिराचं मुख्यद्वार आहे. दरवाजातून आत जाताच समोर भानुशाली समाजाच्या अधीन असलेली तीन मंदिरे एका लाईनमध्ये दिसतात. त्याच रांगेतील शेवटचं मंदिर म्हणजेच खंडेश्वर महादेवाचं मंदिर. मंदिराच्या बाहेर एक वडाचं झाड असून त्याखाली शेषनागाचे शिल्प आहे. मंदिराच्या समोर अजून एक पुरातन शिल्प तुम्हाला बघायला मिळेल. मंदिरात प्रवेश करताच महादेवाचं अस्तित्व तुम्हाला जाणवेल. मंदिराचं मूळ बांधकाम हे शिलाहारकालीन असल्याचं सांगितलं जातं. दगडी बांधकाम असलेल्या या मूळ मंदिराला एक लाकडी सभामंडप असावा, ज्यावर पुढे जाऊन या भिंती बांधल्या असाव्या, असा माझा अंदाज आहे.
वाड्याच्या खंडेश्वर नाक्यावर असलेलं हे खंडेश्वर महादेवाचं मंदिर प्राचीन आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचं सांगितलं जातं. काही वर्षापूर्वी भारतीय पुरातत्व विभागाला या परिसरामध्ये पाचव्या शतकातील देवी देवतांची शिल्पे तसेच काही शिलालेख सुद्धा सापडले होते. wada हे पालघर जिल्ह्यातील सर्वात जुन्या शहरांपैकी एक आहे. जगविख्यात असलेला तांदूळ म्हणजेच wada कोलम हा याच परिसरात पिकवला जातो. wada शहरातून दुसऱ्या बाजूला निघून मी tilse गावाकडे निघालो. आजूबाजूला झाडी असलेला हा रस्ता पावसाच्या दिवसात अजूनच सुंदर दिसतो. wada शहरापासून आठ किलोमीटर बाईक चालवून आल्यावर tilse गावामध्ये प्रवेश करण्याआधी वैतरणा नदीच्या पात्रात असलेलं शिवमंदिर तुम्हाला लांबूनच दिसेल.
आता आपण आहोत वैतरणा नदीच्या काठी असलेल्या श्री क्षेत्र tilse इथे. माझ्या मागे आहे नंदकेश्वर महादेवाचं मंदिर. tilse या गावी असल्यामुळे या मंदिराला तिळसेश्वर असेही संबोधले जाते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर नंतरचे महादेवाचे हे प्रथम मंदिर म्हणून या मंदिराला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
बाईक ब्रिजवरच लावून मी मंदिराकडे निघालो. हे शिवलिंग स्वयंभू असल्याचे सांगितले जाते. मंदिर लहानच आहे, तसेच याचे बांधकामसुद्धा आधुनिक आहे.
शिवलिंग आणि नंदी सोडलं तर मंदिराच्या खालच्या अंगाला आपण काही पुरातन पायऱ्यांचे अवशेष बघू शकतो. नदीच्या पात्राच्या मधोमध असल्यामुळे या मंदिराची नियमित डागडुजी करायला लागत असावी. त्यामुळे कालांतराने येथील पुरातन अवशेष पुसट होत गेले असावेत.
नंदकेश्वर महादेवाच्या मंदिराला हजारो वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आहे. हे शिवलिंग स्वयंभू आहे. म्हणतात की त्रेतायुगामध्ये वनवासात असताना भगवान श्रीरामांनी इथे वास्तव्य केलं होतं. त्यानंतर द्वापरयुगामध्ये पांडवांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला अशी मान्यता आहे. कालांतराने हे मंदिर जीर्ण आणि उद्ध्वस्त झाले. त्यानंतर दहाव्या ते बाराव्या शतकामध्ये शिल्हार राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला असावा असा माझा अंदाज आहे. मुघल, ब्रिटिश, पोर्तुगीज आणि मराठे अशा राजवटींचा सुद्धा हिस्सा हे मंदिर राहिलेलं आहे.
महादेवाचं दर्शन घेऊन मी नदीच्या पात्रात खाली उतरलो. या पात्रामध्ये तुम्हाला काही शिवलिंग कोरलेले दिसतील. असं म्हणतात की या पात्रात मंदिराच्या आसपास बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती होत्या. त्यातीलच काही अजूनही नजरेस पडतात. महाशिवरात्रीच्या दिवशी इथे wada तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा भरते. या दिवशी हे नदीचे पात्र व आजूबाजूच्या परिसरात अफाट गर्दी जमते. या विसांग पसरलेल्या पात्रामध्ये मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या विरुद्ध दिशेने चालत गेलात की तुम्हाला महादेवाच्या चमत्काराची अनुभूती होईल. हा चमत्कार म्हणजेच येथील पाण्यात असणारे देवमासे. अगदी हाताच्या बोटाने स्पर्श करता यावा एवढ्या अंतरावर हे मासे पोहत असतात. तिळशेश्वराच्या मंदिराच्या परिसरात असलेले हे मासे पर्यटक आणि भाविकांचे एक मुख्य आकर्षण आहे. या माशांबद्दल काही दंतकथासुद्धा प्रचलित आहेत.
नंदकेश्वराच्या आश्रयात असलेले हे मासे देवाचे मासे म्हणजे देव मासे या नावाने ओळखले जातात. या माशांबद्दल एक दंतकथा आहे. खूप आधी एक मासेमार येथील मासा घरी घेऊन गेला. त्याने त्याला कापून त्याला शिजवण्याचा प्रयत्न केला, पण कापलेला मासा अजूनही जिवंत असल्यामुळे त्याने तो मासा पुन्हा इकडे पाण्यामध्ये आणून सोडला. पाण्यामध्ये सोडताच तो मासा जोडला गेला आणि तो नदीमध्ये खोलवर जाऊन अदृश्य झाला. म्हणतात की वर्षातून एकदा दर महाशिवरात्रीला तो मासा भाविकांना बघायला मिळतो.
प्रत्येक धार्मिक व पौराणिक स्थळांवर आपल्याला अशा अनेक दंतकथा ऐकायला मिळतात. या दंतकथा सत्य की असत्य हे ठरवण्याइतके विद्वान आपण नाही आहोत, पण तिळशेश्वर महादेवाच्या देवमाशांचे हे सत्य आत्तापर्यंत हजारो लाखो उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. लोकांची श्रद्धा म्हणा किंवा दैवी चमत्कार, वैतरणाच्या पात्रामध्ये मत्स्यरूपी संचार करणारं महादेवाचं अस्तित्व कालही इथेच होतं, आजही इथेच आहे आणि काळाच्या अंतापर्यंत इथेच असणार.